मामा मामा
हा हा राम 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 राम. अगं मामा जावाई बापू.
राम राम.
अगं मामा.
मामा, तुम्हाला मी माझ्या कंपनीमध्ये, माझ्या नेटवर्क मार्केटिंग या कंपनीमध्ये तुम्हाला मी आज जॉईन करणार आहे.
हा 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 हा.
हां, आणि तुम्हाला सुद्धा महिन्याला पाच लाख रुपये, दहा लाख रुपये कमवण्याची जी संधी ती मी फक्त जावई या नात्याने तुम्हाला देणार आहे.
हं.
का तर लोक कमवायला लागलेत, तुम्ही कमवले तर काय बिघडलं?
मला काय म्हणायचंय, एकच ऐकून घ्या.
हां.
नमस्कार मित्रांनो, हे मला काय कमवायचं नाही आणि मला काय गमवायचं बी नाही आणि मला त्या मार्केट कमिटीमध्ये जायचं बी नाही. काय विषय नाही माझा.
अहो मामा, हं.
ऐका जावाई, तुम्ही तुमचं कमवा, तुम्ही बिल्डिंगी बांधा, तिकडं काय करायचं करा. आता म्हणलं ते म्हणलं, तिथून पुढं म्हणू बी नका. जेवायचं आणि नीट निघायचं इथून. सापा केला बायकोनी माझ्या.
अहो मी किती कमी होतोय मी मी किती कमी होतोय?
अरे मला काही गरजच नाही. आज तुम्ही लाखाव कमी असाल.
महिन्याला वीस लाख रुपये कमी होतो महिन्याला.
पप्पा, हे जर वीस लाख रुपये कमी येतात महिन्याला, तर तुमच्याकडून दर महिन्याच्या शेवटी किराया न्यायला काय येतात?
काय माहिती आता
का तुम्ही पाच हजार पप्पा कोण नेतात? ते पप्पा तर काय करीत नाहीत, आपलं शेतीव त्यांचं पोट आहे.
ते मलाच मागायचे पैसे पुन्हा.
अगं सध्या माझा स्ट्रगलचा काळ आहे मामा, माझा लवकरात लवकर चेक येणार आहे.
हा,
तुम्ही एक वर्षापासून
मला काही गरज नाही त्याची. मला कमवायचं नाही आणि गमवायचं बी नाही.
पप्पा हे एक वर्षापासून माणसं लुबाडीत हिंडत आहेत. ह्यांच्या खिशामध्ये फुटकी कवडी नाही, फुटका रुपया नाही. काय केलं तुम्ही एक वर्षापासून? त्यांनी पंधरा वीस माणसाचे दहा दहा हजार मिळून किती झाले? दीड लाख रुपये त्या कंपनीत घातलेत.
आ त्या खोलीचं भाडं मीच भरलंय, अजून भरायचं तरी काय म्या.
तुम्ही दीड लाख त्या कंपनीला नेऊन घातले तर तुम्हाला इन्कम काय आलं? अठराशे रुपये, नऊशे रुपये,
आणा कंपनीत काय त्या
अठराशे रुपये आले ना.
अठराशे. आणि तुम्ही पैसे किती घातले हे सांगा मला हिशोब.
दीड लाख रुपये पप्पा. पंधरा लोकांचे दहा दहा हजार आणि दीड लाख होते ते.
हां, दीड लाख गेले का ते? तुम्हाला किती आले?
बरं, तुम्हाला तुम्ही तुम्हाला जॉईन व्हायचं का नाही व्हायचं?
मला नाही व्हायचं.
पप्पा ह्यांचा एकदा
तुम्हाला तुम्हाला असं गरीबच मरायचं का?
तुम्ही काय करा, हो मला गरीबच मारायचं आहे.
हा, मरा मरा.
तुम्ही ऐका ऐका, करू नका.
तुमचे चेक दाखवा ना त्यांना वीस लाखाचे.
हम्म.
जेवण करा आणि नीट तुम्ही तुमचं मार्ग बघा.
जेवण असं मी घरी करतो काय जेवण?
हां, आ तुम्हाला कोण घालतं फायटरमध्ये?
फाईव्ह स्टारमध्ये जेवतोय मी. फाईव्ह स्टार सेवन स्टारमध्ये जेवणारा माणूस आहे मी.
जा निघा.
तुम्हाला हे हे गरीब जन्मलेत, हे गरीबच मारणार आहेत.
हम्म.
हा, आम्ही गरीबच राहणार.
ह्यांना असं वाटत नाही की मी बी बी एम डब्ल्यू हिंडावं.
सूट घालायचा, तो लग्नातला सूट घालायचा, एक हार घालायचा वीस रुपयाचा, बुट घालायची, तुम्हाला बुटाची अवकात नाही, चप्पल घालायची फटकी तुटकी, आणि निघायचं माणसं लुबाडीत, माणसं फसवीत.
जाऊन जैसा
तेच धंदे येतो तुमचे, सूट बूट घालायचा आणि माणसं लुबाडायची. तुमच्या कंपनीची तीच लायकी आणि तुमची पण तीच लायकी. लोकांचे दहा दहा तुम्ही दीड हजार त्या कंपनीला घातले ते, आणि तुम्हाला आठशे, चारशे वीस, सोळाशे, पाचशे चेक येतोय. अहो लाज तुम्हाला, तुम तुम्ही तुम्हाला एकदम पागल केलंय त्या कंपनीने, तुमच्या सिनियर लोकांनी.
अगं तो
तुम्ही ह्या जाळ्यामध्ये फसलात.
आ काय करणार कंपनीचं ते
तुम्ही प्रॅक्टिकल विचार करा, प्रॅक्टिकली असल्या सूट बुटावर जाऊ नका.
काय ते कंपनी येते.
मामा तुम्हाला पुन्हा पुन्हा पश्चाताप होईल तुम्हाला, त्यांना पुन्हा पश्चाताप होईल.
आणि काय म्हणणार लखपती व्हायचं? मला भिकारीच राहायचंय, मला भिकारी राहिलेलं बरं.
अहो तुमचे जे सिनियर आहेत का, लोकांच्या रोड साईडला गाड्या उभा केलेल्या असतात का, तिथं जाऊन फोटो काढतात, तुम्हाला दाखवितात. म्हणजे तुम्ही मोटिवेट होऊन आणखी लोकांना लुटावा. तुम्हाला टार्गेट देतात, ट्रिपचं आमिष दाखवतात, तुम्हाला आम्ही जम्मू काश्मीरला नेऊ, आम्ही तुम्हाला थायलंडला नेऊ, ह्या ट्रिपचं दाखवितात. तुम्ही दहा लोक जोडा, तुम्ही लगेच थायलंडला फ्री. अहो दहा लाखाचे दहा लोकांचे त्यांना यायला लागले ना एक लाख रुपये.
जाऊ दे, तुम्हाला बोलून उपयोग नाही. बाप जैसा बेटा आणि ते काय मध्ये तसं तसलं तुमचं.
अहो
तुम्ही नग मामा
बाप जैसे बेटी है,
तुम्ही हो,
तुम्हाला ऐका ऐका ना ऐका, हा ऐका, तुम्ही काय करा, तुम्ही असंच मारणार आहेत मला माहिती,
बाप जैसे बेटी, तुम्हारा जैसा लोटा, ये बात करने की. हा,
अहो
गरीबच मारणार आहेत.
मला मला गरज नाही काय.
त्यांना गरीब मरू द्या, त्यांना गरीब मरू द्या, पण तुम्ही लोकांना फसवून लोकांचा तळतळाट घेऊन मरू नका.
सर काय माझा उशीर झालाय. Hello hello, just I am reaching, only five minutes, wait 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 for me, okay. चप्पल कुठे गेली?
तुम्ही कोणाला फसवा निघले का?
तुटली चप्पल आणि कुठे चप्पल आहे, बिना चप्पलीच. हे बूट आहे तुमचा, हे हे बूट तरी घाला, हे बूट, हे बूट तुमचा,
नुसते लोकांना फसवा निघले.
हे बूट तुमचा आणि तो सूट जा.
दादा माय अशी.